खेड स्वर्गीय सोपानराव भाऊसाहेब भोगाडे आणि स्वर्गीय बबाबाई सोपानराव भोगाडे यांच्या चौथ्या पुण्यस्मरणाचे औचित्य साधून भव्य श्रीराम कथा ज्ञानयज्ञ सोहळा खरपुडी बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे, तुकाई माता मंदिराच्या प्रांगणात चौदा जानेवारी ते वीस जानेवारी वेळ कथा सायंकाळी सहा ते नऊ वाजता होईल व त्यानंतर महाप्रसाद रात्री नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत होईल. तसेच काल्याचे कीर्तन भप साध्वी वैष्णवी सरस्वती दीदी यांचे एकवीस जानेवारी रोजी सकाळी दहा ते बारा वाजता होईल अशी माहिती मा सभापती दशरथ गाडे आणि चेअरमन संजय गायकवाड यांनी दिली. या कार्यक्रमाचे आयोजक आदर्श सरपंच, चेअरमन, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती खेड आणि उपाध्यक्ष खेड तालुका बैलगाडा विमा कंपनीचे जयसिंग शेठ सोपानराव भोगाडे यांनी केले आहे.
आज पवित्र अशा भीमा नदीच्या तीरावरती वसलेलं आमचं गाव खरपुडी बुद्रुक आणि त्या खरपुडी बुद्रुकमध्ये आज आमच्या गावचे सरपंच, आदर्श सरपंच जयसिंग सेठ सोपानराव भोगाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, त्याचप्रमाणे प्रसिद्ध गाडा मालक, फायनल सम्राट, अतिशय त्यांची तालुक्यामध्ये एक चांगले कॉन्ट्रॅक्टर म्हणून अख्ख्या पुणे जिल्ह्यामध्ये ओळख आहे आणि त्यांच्या वडिलांचा चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्तानं त्यांनी या खरपुडी गावामध्ये रामकथा ठेवलेली आहे, ज्ञानदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये हरिभक्त परायण वैष्णवी दिदी, सरस्वती वैष्णवी दिदी यांचे रामकथा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. हा कार्यक्रम मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते नऊ अशा वेळामध्ये कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर संपूर्ण गावाला, भावकीला, त्याचप्रमाणे जेवढे पाहुणे रावळे येतील सर्व यांना अन्नदानाचा कार्यक्रम आहे. त्याकरता आमच्या सरपंचाच्या वतीने मी अशी विनंती करतो की सर्व भाविकांनी त्या कार्यक्रमासाठी यावं आणि त्यांच्या आईवडिलांना त्याचप्रमाणे श्रद्धांजली वाहून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि ज्ञानदानाचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. रामकृष्ण.